नमस्कार, Sanjivani Gurumantra या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पाठीमागच्या जे काही व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये आपण काय पाहिलेलं होतं की नॅचरल नंबर म्हणजे काय आहे, त्याच्यानंतर पाहिलं आपण होल नंबर्स, इंटीजर नंबर्स, त्याच्यानंतर आपण वन बाय वन पाहिलं की इंटीजर नंबर्स आहेत याच्या आपण ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन किंवा मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन कसे करणार आहोत. तर याच्यानंतर आज आपण पाहत आहोत की linear equation in one variable. तर 10th स्टँडर्डमध्ये तुम्हाला जो काही फर्स्ट चॅप्टर आहे त्याच्यामध्ये पहिला कन्सेप्ट आहे सायमल्टेनियस इक्वेशन. आणि हे जे सायमल्टेनियस इक्वेशन आहे याच्यामध्ये तुम्हाला हे लिनियर इक्वेशन आहे याचं बेसिक आहे ते तुम्हाला यूज होणार आहे. जर तुम्हाला linear equation in one variable solve करता येत असतील तरच तुम्ही सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व्ह करू शकता. तर चला तर पाहूयात आपण linear equation in one variable. First आपण याचे डेफिनेशन पाहूयात की linear equation in one variable कशाला म्हणायचं आहे. ठीक आहे, तर पहा, equation in the form of ax plus b is equal to c, J equation ax plus b is equal to c या फॉर्ममध्ये असेल याला म्हणणार आहे आपण linear equation in one variable. आता याच्यामध्ये पहा, इथे तुम्हाला काय काय दिसत आहे, ए, त्याच्यानंतर बी, एक्स आणि सी. तर हे काय आहेत, ए, बी, एक्स आणि सी. तर आपण पाहतोय की linear equation in one variable. तर हे जे तुम्हाला स्टँडर्ड फॉर्म दिला आहे याच्यामध्ये जे एक्स आहे तर याला म्हणतात व्हेरिएबल. आणि पहा हे किती आहे, एकच व्हेरिएबल आहे, वन व्हेरिएबल. आता इथं तुम्ही व्हेरिएबल, इथं मी एक्स घेतलेला आहे, याच्या जागी तुम्ही काय घेऊ शकता, ए टू झेड मधले कोणतेही स्मॉल लेटर्स घेऊ शकता.
ओके, त्याच्यानंतर पहा ए आणि बी काय आहेत, तर हे रिअल नंबर्स आहेत, रिअल नंबर्स. आणि सी काय आहे, तर हा कॉन्स्टंट नंबर आहे. आता याच्यामध्ये हा जो फॉर्म दिलेला आपल्याला ax plus b is equal to c, याच्यामध्ये ए किंवा बी हे दोन्ही not equal to 0 at the same time, म्हणजे एकाच वेळी हे दोन्हीही 0 असायला नाही पाहिजे. तर रिझन काय पहा, जर सपोज ए आणि बी दोन्ही पण 0 असतील तर ही पूर्ण term a x plus b is equal to c, जर ए पण 0 असेल ही होल टर्म 0 होईल, हे पण होईल आणि ह्या फक्त काय येईल कॉन्स्टंट नंबर. आणि जर फक्त कॉन्स्टंट नंबर असेल तर मग हे लिनियर इक्वेशन होणार आहे का, तर नाही होणार. ठीक आहे, तर मग यासाठी ए आणि बी हे जे दोन नंबर आहे ते एकाच वेळी 0 नको. जर वन टाइम ए 0 असेल किंवा बी 0 असेल तरी चालेल, पण सेम टायमिंगला हे दोन्ही आपल्याला 0 नको. समजलं सगळ्यांना? तर linear equation in one variable कशाला म्हणायचं आहे, तर इक्वेशन कशाच्या फॉर्ममध्ये पाहिजे, ax plus b is equal to c. याच्यामध्ये एक्स काय आहे तर व्हेरिएबल आहे, ज्याच्यामध्ये आपण ए टू झेड पर्यंत कोणतेही अल्फाबेट्स घेऊ शकतो स्मॉल लेटर्सचे. त्याच्यानंतर ए आणि बी म्हणजे काय आहेत तर रिअल नंबर्स आहेत आणि सी म्हणजे कॉन्स्टंट नंबर. आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल की रिअल नंबर्स म्हणजे काय आहेत, तर पाहूयात आपण रिअल नंबर्स कशाला म्हणायचं आहे. ओके, नेक्स्ट पाहूयात आपण रिअल नंबर्स. तर पहा रिअल नंबर्स कशाला म्हणतात, तर रिअल्स नंबरमध्ये येतात नॅचरल नंबर, त्याच्यानंतर होल नंबर्स, पुढे येतात इंटीजर नंबर्स, इंटीजर्स नंबर्स, याच्यामध्ये येतात रॅशनल नंबर आणि पुढे येतात इरॅशनल नंबर्स.
म्हणजे थोडक्यात रिअल नंबर्स म्हणजे काय, जे नंबर आपण नंबर लाईन वरती डिनोट करू शकतो, नंबर लाईन वरती आपण डिनोट करू शकतो किंवा दाखवू शकतो. नंबर लाईन मध्ये बघा नॅचरल नंबर्स थोडक्यात आपण पाहूयात. Natural numbers start from 1 up to infinity. Then whole numbers means 0 including natural numbers. Integer numbers means 0 and positive numbers also negative numbers. Rational numbers means numbers in the form of a divided b where b is not equal to 0. आणि इरॅशनल नंबर्स म्हणजे काय, तर ते आपण a divided by b या फॉर्ममध्ये डिनोट करू शकत नाही. Cannot in the किंवा not in the form of a divided by b. Okay, थोडक्यात रॅशनल नंबर्स आता 2 divided by 3, 5 divided by 6 असे आले. इरेशनल नंबरमध्ये कोणते येतात की या फॉर्ममध्ये आपण डिनोट करू शकत नाही, म्हणजेच याच्यामध्ये येतात पहा पाय, स्क्वेअर रूट ऑफ 2 यासारखे नंबर्स येतात इरेशनल नंबर्स. तर सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे linear equation in one variable ax plus b is equal to c या फॉर्ममध्ये ए आणि बी कोणतेही रिअल्स नंबर पाहिजे, एक्स म्हणजे व्हेरिएबल असेल, सी म्हणजे कॉन्स्टंट नंबर असेल. तर आता आपण पुढे एक्झाम्पल पाहूयात की हे जे लिनियर इक्वेशन आहे तर ते सॉल्व्ह कसं करायचं असतं. लिनियर इक्वेशन आपण सॉल्व्ह कसं करणार पहा. फॉर एक्झाम्पल फर्स्ट आपण ऍडिशनचे एक्झाम्पल पाहूयात. ऍडिशनचे सपोज मी घेते 2x plus 4 is equal to 0. 2x plus 4 is equal to 0. आता याच्यामध्ये पहा, आता आपल्याला काय करायचं आहे, हे इक्वेशन आता तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये फक्त एकच व्हेरिएबल दिसत आहे, तो कोणता व्हेरिएबल आहे, x आहे. तर आपल्याला याची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे, x ची व्हॅल्यू. म्हणजे x ची व्हॅल्यू जर तुम्ही इथे पुट केली, ही टर्म आपण सॉल्व्ह केली, त्याच्यामध्ये आपण 4 ऍड केलं तर इक्वल टू 0 येणार आहे. म्हणजे x ची व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची आहे. तर पहा कसे सॉल्व्ह करणार हे इक्वेशन, तर 2x plus 4 is equal to 0. नेहमी काय करायचं आता, आपल्याला x ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. तर इक्वलचं जे साईन आहे त्याच्या इथे आपल्याला एक टर्म दिसते, तर ही आपल्याला टर्म इथं नकोय, आपल्याला फक्त x हवंय. तर आपण वन बाय वन एक टर्म एक एक टर्म काय करायचं, एलिमिनेट करत राहायचं. तर इथे काय करायचं पहा, हा 4 आहे ना, तर तो या साईडला घ्यायचा आणि जेव्हा असं इक्वेशन असेल आणि इथे इक्वल टूचं साईन असेल, एखादा नंबर आपण इकडून इकडे घेतो, लेफ्ट हँड साईड करून राईट हँड साईडला किंवा राईट हँड साईड करून लेफ्ट हँड साईडला, तर तेव्हा त्याचे साईन चेंज होतात. चेंज होतात म्हणजे काय होतं पहा, साईन चेंज होतं म्हणजे काय, जर ऍडिशन असेल तर सबस्ट्रॅक्शन होतं, सबस्ट्रॅक्शन असेल तर त्याचं साईन ऍडिशन होतं, त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशन असेल तर त्याचं डिव्हिजन होतं आणि डिव्हिजन असेल तर त्याचं मल्टिप्लिकेशन होतं. हे 4 रूल खूप महत्वाचे आहेत, हे लक्षात ठेवायचे आहेत की जेव्हा आपण इक्वल टूचं साईन आहे इक्वेशन मध्ये आणि एखादा नंबर आहे लेफ्ट हँड साईड करून आपण राईट हँड साईडला घेत आहे किंवा राईट हँड साईड करून लेफ्ट हँड साईडला घेत आहे, तर त्याचे साईन चेंज होतात. तर पहा 2x आहे ते ऍज it is घ्यायचं, त्याच्यानंतर हे 4 आहे हे आपल्याला या बाजूला नकोय, मग आपण या बाजूला घेणार. तर मग चेक करायचं 4चं साईन काय आहे, प्लस, मग इकडे गेल्यानंतर काय होणार, मायनस. मग हे 2x as it is equal to हे 0 मायनस 4, तर मग काय येईल 2x is equal to इथे येणार मायनस 4. हे तुम्ही 0 नाही लिहिलं तरी चालतं. आता बघा आपल्याला x ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे, हे 2 पण आपल्याला नकोय, तर मग काय करणार, हे 2 आणि x या दोन्हींच्या मध्ये मल्टिप्लिकेशनचं साईन आहे, म्हणजे हे 2 जेव्हा इकडे येणार तेव्हा ते डिवाइड होणार, म्हणजे काय येईल x is equal to minus 4 divided by 2 आणि मग इथे काय येईल x is equal to minus 2 आणि आपल्या इक्वेशनची व्हॅल्यू किती झाली, मायनस 2. यालाच म्हणतात solution. Solution x is equal to minus 2. आपण चेक करून बघूयात की याच्या जागी x put केलं मायनस 2 तर आन्सर 0 येतं का. पहा 2 ॲज it is, याच्यामध्ये मल्टिप्लायचं साईन, एक्सच्या जागी काय लिहिणार minus 2 plus 4 is equal to 0. आता आपण या दोन्हींचं मल्टिप्लिकेशन करूयात. आपण जेव्हा इंटिजर नंबरशी मल्टिप्लिकेशन शिकलो आपण तेव्हा काय पाहिलं की या दोन्हींचं मल्टिप्लिकेशन करायचं आणि पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हचं मल्टिप्लिकेशन निगेटिव्हच असणार आहे. Minus 4 plus 4 is equal to 0 आणि प्लस 4 आणि मायनस 4 किती होतात 0, 0 इक्वल टू 0. आलं का हे इक्वेशन? तर हे आपलं हे असं तुम्ही क्रॉस चेक पण करू शकतात की तुम्ही जे आन्सर फाइंड आउट केलेलं आहे तर ते करेक्ट आहे का. तर काय करायचं, ही व्हॅल्यू आहे ती दिलेले इक्वेशन आहे याच्यामध्ये पुट करायची आणि लेफ्ट हँड साईड आणि राईट हँड साईड इक्वल येतात का चेक करायचं. तर इथं प्रत्येक वेळी 0 असेलच असं. तर आपण नेक्स्ट घेऊयात, ऍडिशनचेच एक्झाम्पल घेऊयात आपण.
मी एक्झाम्पल घेते 3x plus 21 is equal to 0. आता आपल्याला काय करायचंय, हे बघा ऍडिशनच आहे हा. तर आता हे सॉल्व्ह करायचं आहे. आता आपल्याला पहिले हे 21 इथे नकोय, हे आपण इकडच्या बाजूला घेऊयात. मग काय करायचं, 3x as it is लिहायचं, मध्ये इक्वल टू साइन, आणि हे प्लस 21 इकडे गेल्यानंतर काय होणार, मायनस 21. आपण याची साईड चेंज केली, साइन पण चेंज करायचं. त्याच्यानंतर हे x आहे, आपल्याला x ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. आपल्याला हे 3 पण या बाजूला नको आहेत आणि x आणि 3 मध्ये मल्टिप्लिकेशनचं साइन आहे, इकडे गेल्यानंतर काय होईल, डिव्हिजन. मग काय होईल, 3 मल्टिप्लाय बाय x आहे, side change then sign change, आणि मग हे 21 झालं. मग आता इथे बघा नेक्स्ट स्टेपला काय करायचं आहे, आता आपल्याला हे 3 पण इथं नको आहेत, तर मग काय करायचं, हे 3 पण परत इकडे घ्यायचे. आता बघा 3 आणि x मध्ये, सॉरी इथं 21चं साइन, हे 3चं नाहीये, इकडे 21चं साइन चेंज झालेलं आहे. आता इथे काय करायचं, हे 3 पण आपल्याला इथं नकोय, मग इकडे घ्यायचे. 3 आणि x मध्ये मल्टिप्लिकेशनचं साइन आहे, इकडे आल्यानंतर काय होईल, डिव्हिजनचं साइन, म्हणजे x is equal to minus 21 divided by 3. आता पहा 3 ने 21 ला डिवाइड होतं का, होतं. आन्सर येतं 7, 3 1 जा 3, 3 7 जा 21. ओके, आणि मायनस साइन, आपण डिव्हिजन पाहिलेलं आहे इंटिजर नंबरचं, ऍडिशन सबट्रॅक्शनचे डिव्हिजन, प्लस मायनसचे डिव्हिजन काय असणार आहे, तर मायनस असणार आहे. आणि हे झालं आपलं सोल्युशन, म्हणजे x is equal to जर -7 पुट केलं तर लेफ्ट हँड साईड आणि राईट हँड साईड आपली सेम येणार आहे. आता पाहूयात आपण असेच सबट्रॅक्शनचे एक्झाम्पल. 2x minus 4 is equal to 0. Okay, आता पहिले काय करायचंय, आपल्याला x ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. पहिले आता हे 4 आपण इकडच्या बाजूला घेऊयात. आता 4 ला साइन कोणता आहे, मायनसचा, म्हणजे इथं काय होणार, प्लस. 2x is equal to हे मायनस 4 इकडं आल्यानंतर होणार प्लस 4. आता आपल्याला फक्त x पाहिजे, हे 2 पण आपल्याला नकोय तिथे. मग 2 आणि x मध्ये मल्टिप्लिकेशनचं साइन आहे, इकडे आल्यानंतर काय होणार, डिवाइड होणार, आणि x is equal to काय येणार, 2 1 जा 2, 2 2 जा 4, आणि आन्सर येणार आपलं 2. हे झालं आपलं सोल्युशन.
असंच एक एक्झाम्पल पाहूयात आपण. 5x minus 25 is equal to 0. आता इथे पहिले काय करायचं, 25 आपल्याला नकोय, ते इकडे शिफ्ट करायचे. मायनस 25चं काय होईल, प्लस 25, म्हणजे 5x is equal to 25. आता परत आपल्याला 5 पण इथे नकोय, तर आपल्याला फक्त x ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. मग 5 आणि x मध्ये मल्टिप्लिकेशनचं साईन आहे, हे आल्यानंतर इकडे आल्यानंतर डिवाइड होणार, म्हणजे x is equal to 25 आणि हे डिवायडेड बाय 5. 5 1 जा 5, 5 5 जा 25, x is equal to 5. x ची व्हॅल्यू आली 5, म्हणजेच हे झालं आपलं सोल्युशन. ओके, हे झाले असे सबट्रॅक्शनचे एक्झाम्पल. त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशनचे एक्झाम्पल पाहूयात आपण. Multiplication 4x is equal to 20 हे एक्झाम्पल आपण सॉल्व्ह करूयात. आता पहा, याच्यामध्ये b ची टर्म दिलेली नाही, म्हणजे b equal to 0 आहे. तर इथे काय दिलेलं आहे, 4x. आपल्याला x ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. आपल्याला 4 इथं नकोय, 4 आणि x मध्ये मल्टिप्लिकेशनचं साईन आहे, म्हणजे हे इकडे गेल्यानंतर काय होणार आहे, divide. X is equal to 40 divided by 4. 4च्या टेबलमध्ये, सॉरी 20 डिवायडेड बाय 4, 4च्या टेबलमध्ये 20 आहे का? आहे. 4 5 चा, ओके, 4 पंचे 20, तर 4 is equal to आलं 5. ही झाली आपली 5 ची व्हॅल्यू. नेक्स्ट घेऊयात आपण 7y is equal to 49. Okay, मग इथे आपल्याला काय पाहिजे, फक्त y ची व्हॅल्यू, 7 नको आहेत, मग हे इकडे घ्यायचे. 7 आणि y मध्ये मल्टिप्लिकेशनचं साईन आहे, इकडे आल्यानंतर डिवाइड होईल. Y is equal to 49 divided by 7. 7 म्हणजे 7, 7 7 जा 49. Okay, y is equal to value किती आली, 7. हे डिवायडेड बाय 1 तुम्ही लिहिलं तरी चालेल किंवा नाही लिहिलं तरी त्याचं मिनिंग 1च असतं, म्हणजे याची व्हॅल्यू होणार 1. हे झालं आपलं सोल्युशन. ओके, नेक्स्ट पाहूयात आपण डिव्हिजन. डिव्हिजन कसे सॉल्व्ह करायचे आहेत. Division, first example, x divided by 3 is equal to 5. तर आता पहा, हे आपल्याला डिवायडेड बाय 3 नकोय, मग आता हे डिवायडेड बाय इकडे गेल्यानंतर काय होणार, मल्टिप्लाय, म्हणजे x is equal to 5 multiply by 3, तर x is equal to काय येणार आहेत, 15. हे झालं आपलं solution. Next example, 8 divide, sorry, next example घेऊयात आपण.
Y divided by 8 is equal to 2. आता आपल्याला y ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. हे 8 इथं नको, हे इथं डिवाइड आहेत, म्हणजे इकडे गेल्यानंतर मल्टिप्लाय होणार. Y is equal to 2 multiply by 8. मग y is equal to किती येणार? 16. मग अशा पद्धतीने तुम्ही लिनियर इक्वेशनचे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता. तर आता काय करायचं आहे, तुम्ही होमवर्कसाठी कोणतेही एक्झाम्पल घ्यायचे, ॲडिशन, मल्टिप्लिकेशन, सबस्ट्रॅक्शन, डिव्हिजन या पद्धतीनं आणि सॉल्व्ह करून पाहिजे. तुम्ही जर स्वतः प्रॅक्टिस केली तरच हे एक्झाम्पल सॉल्व्ह करता येणार आहेत.